नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा विषय फार महत्त्वाचा आहे शेतकऱ्यांसाठी. अत्यंत आनंदाची बातमी, अत्यंत आनंदाची बातमी. पी एम किसान आणि नमो शेतकरी दोन्हीचे मिळून पंधरा हजार रुपये वार्षिक मिळणार अशी घोषणा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केली आहे. आता निवडणुकीच्या अगोदर त्यांनी म्हणलेच होते की पी एम आणि सी एम किसानमध्ये वाढ करण्यात येईल असं आश्वासन दिले होते. त्या आश्वासनाचे आठवण त्यांनी काल कार्यक्रमाच्याद्वारे केली आहे. तर आता हिवाळी अधिवेशनामध्ये त्याची तरतूद करून त्यामध्ये वाढ करण्यात येईल. आता पाहण्याजोगा असेल त्याच्यामध्ये वाढ होते केव्हा होते, शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये केव्हा यायला सुरुवात होईल, त्यांनी घोषणा केली आहे. पण आणि शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये फक्त पी एम किसानचेच हप्ता मिळालेला आहे. त्यानंतर आता पुढचा जे हप्ता आहे सी एम सी एममध्ये वाढून मिळतील का हे बघण्याजोगा असेल. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. खऱ्या माहिती आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर खरी माहिती आहे, खोट्या माहितीला बळी पडू नका. चुकीच्या माहिती तुम्हाला आपण चुकीची माहिती जे चॅनल देत असेल अशा चॅनलला बळी पडू नका. चला पुढे पाहूया. शेतकऱ्यांना आनंदाची बातमी, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. आता शेतकऱ्यांना किती मिळणार? पंधरा हजार रुपये मिळणार. शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये वार्षिक मिळणार, म्हणजेच की पाच हजार रुपये चार महिन्याला मिळणार. तीन इन्स्टॉलमेंट येणार आहेत, त्याचे मिळून पंधरा हजार रुपये वार्षिक. समोर पाहूया. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आणखीन तीन हजार रुपये वाढवून देणार. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आणखीन तीन हजार रुपये वाढवून देणार. महाराष्ट्र किसान सन्मान योजनेचे एकोणीसवा हप्ता लवकरच मिळणार, फडणवीस. शेतकऱ्यांना आणि तो हप्ता मिळाला पण आहे. एकोणीसवा हप्ता दोन हजार रुपयाची रक्कम आपल्या अकाउंटमध्ये जमा झाली आहे.
पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता म्हणजेच की फक्त दोन हजार रुपये. आता फ फडणवीस साहेब काय म्हणतात ते ऐकूया, चला.
आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लवकरच देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी हे आपल्याला संबोधित करणार आहेत आणि किसान सन्मान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा करणार आहेत. मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.